तर आपण आज बघूयात झणझणीत कटवडा. हे बघा, इथे किती छान झणझणीत कटवडा एकदम टेस्टी बनलेला आहे. तर चला मग आपण रेसिपी बघूया.
कसा होतो तर आपला कटवडा तुम्ही बघू शकता, असा छान तरीदार झालेला आहे. पण याची रेसिपी कशी आहे हे बघायचं असेल तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल.
नमस्कार, संगीता रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे सर्वांचे. आज आपण बनवणार आहोत कटवडा. कटवडा बनवायला चला सुरुवात करूया, बघूया रेसिपी. इथे मी तव्यामध्ये तेल टाकत आहे. कटवडा बनवण्यासाठी सर्वप्रथम मसाला भाजून घेऊया. सर्वात अगोदर मी टाकत आहे इथे मी इथे दोन लवंगा घेतल्यात, तीन मिरे घेतलेत, दोन हिरवी मिरची, दालचिनी, तेजपत्ता, दगडफूल, एक इलायची, हे आपण भाजून घेऊया. त्यानंतर टाकूया याच्यामध्ये कांदा. इथे मी एक कांदा घेतलेला आहे. हम्म तर कांदा आपल्याला लालसर भाजायचा आहे. कांदा भाजल्याच्या नंतर आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये खोबरं. थोडंसं किसून घेतलेलं खोबरं घातलेलं आहे. आता त्यानंतर टाकणार आहोत आपण हे टोमॅटो. हे टोमॅटो तुम्ही हवं असले तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि हां आणि एक दोन तीन लसणाच्या पाकळ्या आहेत आणि एक आल्याचा तुकडा आहे.
एकच घेतलेलं आहे. हे सगळं मिक्स छान भाजून घ्यायचं आहे.
तर आपण छान भाजून घेऊया आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता इथे आपला मसाला छान भाजला आहे, आता आपण काढून घेऊया. याला आता आपण मिक्सरमधून काढून घेऊया. चला आता आपण कट बनवून घेऊया. त्यामध्ये आता मी टाकते तेल. हे तेल मी दोन पळ्या घालत आहे. तेल थोडंसं जास्तच घालणार आहे मी, कारण आपण कट बनवणार आहोत.
आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एक चम्मच मिरची पावडर, थोडीशी हळद, धने पावडर, थोडीशी जिरे पावडर, मसाला मिक्सरमधून वाटण काढून घेतलेला मसाला.
हम्म, खूप छान आणि सुंदर वास आलेला आहे.
आता हे कट बनवण्यासाठी मी इथे मटकी घेतलेली आहे थोडीशी, हे मटकी टाकत आहे मी.
त्या त्या अगोदर आपण थोडंसं पाणी पण टाकलं आहे, थोडंसं अगदी. आणि आता मटकी टाकणार आहोत.
मटकी पण इथे जास्त नाही घ्यायची, मी एक वाटीच मटकी घेतलेली आहे छोटीशी. आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. हे कट आपल्याला पातळच करायचं आहे.
बघा कशी छान तर्री आलेली आहे.
आता चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत.
वाह, किती छान तर्री आलेली आहे बघा.
त्याच्यानंतर थोडीशी आपल्याला वरून कोथिंबीर पण घालायची आहे. थोडंसं उकळू देऊया पाच मिनिट.
छान पाच मिनटं उकळू देऊया. तोपर्यंत आपण आपल्या वड्याची तयारी करून घेऊया.
हे बघा, इथे आता आपला कट छान तयार झालेला आहे आणि आता आपण वड्याची तयारी करूया. हे बघा, छान तर्री आलेली आहे आपल्या कटला. हे बघा, आता आपण याला साईडला ठेवून देऊया आणि आपण आता वडे बनवूया. आता मी यामध्ये वडा बनवण्यासाठी मसाला तयार करून घेत आहे. या प्या या पॅनमध्येच मी टाकत आहे आता तेल. आता याच्यामध्ये मी टाकत आहे थोडीशी मोहरी, मोहरी घालायची आहे. त्यानंतर थोडीशी जिरं घालायचे आहे. थोडासा कढीपत्ता टाकत आहे.
कढीपत्ता,
नंतर मी ते मिरची, लसूण आणि आल्याचे दोन तुकडे ठेचून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये घालणार आहे. इथे मी दोन तीन आहे.
इथे मी दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि त्या ठेचून घेतलेल्या आहे. त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. अर्धा चम्मच मी इथे हळद घातलेली आहे. आता याला थोडा याचा कच्चेपणा मिरचीचा आणि लसणाचा जाईपर्यंत आपल्याला असं परतून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी घालणार आहे, इथे मी चार बटाटे घेतले, त्याला उकडून आणि सालं काढून असं हाताने त्याला हे करून घेतले, याला कुस्करून घेतलेलं आहे आणि आता ते मी इथे टाकणार आहे, याच्यामध्ये टाकत आहे.
कुस्करून घेतलंय.
त्या भाजीमध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ घालत आहे. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर घालत आहे. आता इथे बघा आपली ही बटाट्याची भाजी तयार आहे वडा बनवण्यासाठी. आता ही भाजी थंड होईपर्यंत आपण वड्याची तयारी करून घेऊया. आता वडा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये घालणार आहे मी चवीनुसार मीठ, चिमूटभर खायचा सोडा, एक चम्मच मिरची पावडर, लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून याचं बॅटर करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण इथे जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही केलेलं. हे बघा, हे बेसन पीठ आपण असं मीडियममध्ये घालून घेतलेलं आहे. हे बघा, आता याच्यामध्ये आपली भाजी जी थंड झालेली आहे, इथे आता आपली भाजी थंड झालेली आहे आणि आपण याप्रमाणे असे गोल गोल वडे करून घेणार आहोत. हे बघा, याप्रमाणे आपण वडे बनवून घेणार आहोत.
तोपर्यंत आपलं तेल इथे तपत आहे.
बघा, याप्रमाणे आपल्याला वडे करून त्यानंतर हा आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे.
याप्रमाणे आपल्याला वडे आपले तळ तळून घ्यायचे.
हे बघा आपले वडे कसे छान आता रेडी झालेत. छान आपण काढून घेऊया आता त्याला. बघा कसे गोल मटोल फुगलेत.
हे बघा आपले वडे आता इथे तयार आहेत. तर चला आता आपला वडा तयार आहे, कटही तयार आहे. आपण आता हे ताटामध्ये घेऊया. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं फरसाण टाकणार आहोत. कटासोबत फरसाणही छान लागते. आता या वड्याला आपण हे बघा हे बघा आता आपण त्याच्यावरती कट टाकणार आहोत. त्यानंतर इथे लागल्यास परत ते थोडासा कट ठेवूया हवे तर घेण्यासाठी. त्यानंतर याच्यावरून आपण थोडासा कांदा टाकूया. नंतर थोडीशी आपण कोथिंबीर टाकणार आहोत. त्यानंतर वरून हे थोडंसं फरसाण असं टाकणार आहोत.
तर तयार आहे इथे आपली कटवडा रेसिपी. तर हे असं आपण याला आता सर्व करणार आहोत.
सर्व केलेलं आहे. आपण आता टेस्ट करून बघणार आहोत, म्हणजे मी टेस्ट करून बघणार आहे. हम्म
तर इथे एकदम आपला कटवडा एकदम झक्कास झालेला आहे, सुंदर झालेला आहे.
एकदम सुंदर आणि झक्कास आणि झणझणीत झालेला आहे.
तर तुम्हाला माझी ही कटवड्याची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
खरंच रेसिपी खूप छान झालेली आहे. मी टेस्ट करून बघितली आहे. तुम्ही पण नक्की अशी रेसिपी घरी बनवून बघा आणि ना आमच्या नवनवीन रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.